महायुतीचा अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत आणि हातकरंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल आवाडे साहेबांच्या तारार आणि पक्ष किंवा आघाडी असेल येडरावकर साहेब असतील तिकडं जन स्वराज्य पक्षाचे नेते विनय कोरेजे असतील वाळव्यामधून आम्ही रयत क्रांती संघटना आणि सगळे एकत्रित एका दिलानं या निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय झालेला आहे आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं जिंकू हात कलेली प्रकाश आवडेंचं बंड पाहायला मिळालं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ते बंड शंभ आहेत नाही मला वाटत की बंड असं म्हणता येणार नाही कारण त्यांना त्यांचं स्वतंत्र पक्ष आहे स्वतंत्र आघाडी आहे आणि उमेदवारी मागणं हे काही गैर आहे असं मला वाटत नाही परंतु आम्ही सगळे महायुतीमध्ये आहोत आणि त्यामुळं महायुतीबरोबर राहण्याचा निर्णय अण्णांनी घेतला त्यांचं मी खऱ्या अर्थानं मनापासून स्वागत करतो त्यांच्याने माझ्याही दोन तीन वेळा चर्चा झालेल्या होत्या शेम बरोबर झालेल्या होत्या डिसेम बरोबर झालेल्या होत्या आणि ते पेल्यातलं वादळ होत ते थांबलं राजू शेट्टी आता काय आहे की काही लोकांना निवडणुका आल्या कि बैलगाड्या इळा कोयता नांगर मळकाटलेले कपडे आठवतात परंतु मी एवढंच सांगेन अशा नेत्यांचा पराभव यावेळी सुद्धा मोठ्या फरकानं हात लोकसभा मतदारसंघातील जनता करणार आहे आणि त्यांच्या पराभवामध्येच चळवळीचं भविष्य दडलेलं आहे